पनवेल गव्हाण येथील श्रीराम मंदिरात कोळी समाज गव्हाण यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तनाचे आयोजन केले होते. सात दिवसांच्या या कार्यक्रमात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, असे मंदिर समितीने सांगितले. पाच दिवसांच्या सत्रात भक्तिगीतांचे आयोजन केले होते. यात स्थानिक गायक श्री रामनाथ कोळी, श्री वामन कोळी, श्री अभिमन्यू म्हात्रे, श्री संतोष ठाकूर यांनी आपल्या बहारदार सुरांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. Shasan Batmya प्रतिनिधी श्री शैलेश गाडे यांच्यासह प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.